चला, अकरा दिवस झाले बाप्पांना बसायला. आज बाप्पा उठणार आहेत आणि जाणार आहेत त्यांच्या गावी. त्यासाठी मी इथं तळणीचे मोदक बनवणार आहे. त्यासाठी मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मैदा नाही घेतला, गव्हाचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालतं. त्याच्यामध्ये थोडं तेलाचं मोहन दिलेलं आहे मी. त्यानंतर पाणी टाकून मस्तपैकी असं भिजून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ, थोडीशी साखर टाकून पाणी टाकून मस्तपैकी असं भिजून घेतलेलं आहे. तर चला आता आपल्याला मोदक बनवून घ्यायचे. पीठ छान असं मस्त मुरायला ठेवलं होतं मी, आता मळून घेते पूर्णपणे. असं मऊसूत करून घ्यायचे म्हणजे मोदक खूप छान येतात. तर अशा प्रकारे ना मी इथं गोळ्या बनवून घेतलेल्या आहे. मला जास्त काही नाही, अकराच मोदक बनवणार आहे मी, जास्त नाही बनवणार आहे. तर मी सर्व अशा प्रकारे सर्व काय गोळ्या बनवून घेतलेल्या आहे. आता लाटून घेणार आहे. तुम्हाला मी दोन तीन मोदक असं लाटून दाखवणार आहे. आणि मस्त लाटले जातात आणि तळणीचे मोदकसुद्धा खूप छान लागतात. बाप्पांना तर आधी तेच आवडायचे, पूर्ण बाप्पांना तळणीचे मोदक खूपच आवडतात, म्हणून मी हे तळणीचे पण उकडीचे पण आवडतात, पण तळणीचे आधीपासूनचे बाप्पांना खूप आवडतात, म्हणून मी हे तळणीचे मोदक बनवते इथं. तर बघा अशा प्रकारे मी अजून एक दोन मोदक तुम्हाला बनवून दाखवणार आहे. सोपे राहतात हे मोदक पण, उकडीचे मोदक पण छान राहतात. पण मी ते बनवले एकदा, एकदा परत ते बनवले, ते आज परत आज ब हे बनवले. नंतर मग एक दोन दिवस तर तयारच, पहिल्या दिवशी पण तयारच आणले होते. नंतर मग बाकीचा घरचाच खाऊ. आता अशा प्रकारे मी सर्व काही मोदक, असं जर नाही जमलं ना तर मी तुम्हाला दाखवते अजून एक ट्रिक आहे, पटकन होतात, वेळ काहीच वेळ लागत नाही आणि हे मोदक आहे ना लवकर तयार होतात. यांना वाफायची उफायची काहीच गरज राहत नाही, फक्त तळून घ्यायचे. हे बघा आता आहे ना मी सर्व काय अशा लाटून घेणार आहे एक सोबत. हा पण बनवून दाखवते तुम्हाला. रिक्षा जाते गलीमधून, वाहने चालूच राहतात आणि माझ्याकडे माईक नाही ना, त्यासाठी तो आवाज इथं येऊन जातो माझ्या व्हिडिओमध्ये. आणि मला एडिटिंग करायला बिलकुल वेळ राहत नाही, म्हणजे कसं काम आवरून आवरून थकून जाते. त्यानंतर एडिटिंग करायला बसले का यांचं कुठं टी व्ही चालू होऊन जाईल, कुठं फॅन चालू होऊन जाईल, मग ते आवाज रेकॉर्ड होण्यासाठी मग कॉपीराईट लागून जातं. त्यासाठी मी आहे ना खूपच घाबरते.
त्यासाठी मग मी आता कोणीच नाही घरात म्हणून आता करते, तरीसुद्धा रोडावरनं असं रिक्षा वाहत आहे. हे बघा, मी सर्व काय पाऱ्या लाटून घेतलेल्या आहे. त्यानंतर सर्वांवर खोबऱ्याची किस आणि साखर मिक्स केलेले आहे मी आणि ते सर्व काही याच्यात भरून आता अशा प्रकारे पूर्णपणे मोदक माझे इथं तयार झाले. तर चला आता मी गॅस पेटवून मस्त कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये हे मोदक मला तळून घ्यायचे. हे अशा प्रकारे मी मोदक आता सर्व काही तळून घेतले. आता बाप्पांची आरतीची तयारी बाप्पांची आरतीची तयारी मी आधीच करून घेतलेली, आता करणार आणि नंतर बाप्पा जेव्हा जातील ना तेव्हा शेवटची आरती करणार. मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवली ती आरती, मी शेवटची आरती. तर आता ही आरती करून घेणार आहे आम्ही दोघं जण. बघा मोदक छान तयार झाले. आता आम्ही इथं आरती करून घेणार आहे. आज शेवटच्या दिवस आहे, मग दोघं जण सोबत आरती करून घेणार आहे आम्ही. दिवे लावून घेतले, पंचारती पण लावून घेतली. तर आता मी सुद्धा आरती करणार आहे इथं. अशा प्रकारे आरती आम्ही इथं करून घेतलेली. तोंडानेच आरती बोलतोय आम्ही, पण आवाज स्किप केलेला आहे. खूप दहा दिवस म्हणजे इतके आनंदाने निघतात ना आणि इतका उत्साह राहतो ना. आणि बाप्पा जातात ना तेव्हा अक्षरशः खूपच रडायला येतं आणि खूप म्हणजे जागा खूप सुनी राहते. मी तर बाप्पा उठले ना मी दिवसभर हे आवरतच नाही, त्यानंतरच आवरते मी, कारण की परत परत आपलं लक्ष तिकडेच जातं. आणि मस्त संध्याकाळ सकाळ मस्त आरती करायची वेळ होते का बरोबर आपण हे करतो. आता बाप्पा गेले त्यांच्या गावी. आता आरती वगैरे झाली, आधी पण पूजा करून घेतली होती, आता पण पूजा करून घेतली. म्हणजे आता बाप्पा जाणार आहे ना तर खूप म्हणजे <laughs> मला तर खूपच हे होतं. परत थोडंसं ओवाळून घेते. किती ओवाळायचं आणि किती हे करायचं बाप्पांना असं वाटतं. आता मोदकाचा प्रसाद आहे, नंतर मग हे कडसवर नारळ नारळ ठेवलेलं आहे ना, जेव्हा बाप्पा जातात ना तेव्हा ते कडसवरचं नारळ फोडून तो प्रसाद सर्वीकडे वाटायचा असतो. तर तेव्हा आम्ही आरती करणार आहे आणखी परत.
बाप्पा काल उठले ना, मग कालचाच व्हिडिओ या बनवलेला मी आज तुम्हाला टाकते. आता अशा प्रकारे सर्व काही आरती झालेली आहे. छान दिसताय ना बाप्पा.